वास्तुकलेचा अद्भुत नमुना असलेले चांगावटेश्वर मंदिर हे सासवडपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर सासवड कापूरहोळ रस्त्यावर स्थित आहे. रस्त्याच्या कडेनेच आपल्याला हे मंदिर दिसून येते. येथून एक छोटा रस्ता थेट आपल्याला मंदिरापर्यंत घेऊन जातो. मंदिराच्या बाहेर वाहने लावण्यासाठी प्रशस्त सोय केलेली दिसून येते. मंदिराच्या बाहेर झाडे लावल्यामुळे मंदिराच्या निसर्गरम्य वातावरणात आणखी भर पडली आहे. सध्या कोरड्या पडलेल्या या प्रवाहाला पावसाळ्यामध्ये बरेच पाणी वाहत असते. संपूर्ण मंदिराला तटाचे संरक्षण देण्यात आलेले आहे. तटाच्या मधोमध प्रवेशद्वार आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिराला आतमध्ये जाण्यासाठी पंचवीस पायऱ्या आहेत. तटाच्या प्रवेशद्वारावर गणेशपट्टी बसवलेली असून येथून आपला मुख्य मंदिरामध्ये प्रवेश होतो. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर दगडी दीपमाळा आपले लक्ष वेधून घेतात. मंदिराच्या सभामंडपावर सुंदर अशी गणेश प्रतिमा स्थापित केलेली दिसून येते. मंडप दगडी खांबांवर तोडलेले असून मंडपामध्ये नंदीची स्थापना केलेली आहे. येथील नक्षीकाम अद्भुत असेच आहे. मंडपात असलेली ही नंदी प्रतिमा अलंकारांनी सुशोभित आहे. दगडी खांबांच्या आधारावर उभे असलेल्या या मंडपामध्ये दगडी आसन व्यवस्था सुद्धा केलेली दिसून येते. आतमध्ये प्रवेश करताना आपल्याला डाव्या बाजूला गणपती तसेच उजव्या बाजूस श्री मारुतीरायाची स्थापना केलेली दिसून येते. या गणेशपट्टीचे दर्शन घेऊन आपण आतमध्ये प्रवेश करतो.
येथील कलाकुसर देखील अतिशय उत्तम आहे. येथे दोन प्रवेशद्वारे देखील आहेत. आता आपण महादेवाचे दर्शन घेण्यासाठी पुढे जातो. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर देखील अतिशय सुंदर असे नक्षीकाम करण्यात आले आहे. हे चांगावटेश्वर महादेवाचे अतिशय सुंदर आणि प्रसन्न चित्त असे शिवलिंग. गर्भगृहामध्ये दिवे लावण्यासाठी या देवळ्या केलेल्या दिसून येतात. शिवलिंगामागेच आपल्याला श्री गणेशाची स्थापना केलेली दिसून येते. चांगावटेश्वर मंदिर ही तपस्वी चांगदेवांची तपोभूमी आहे. चांगदेव महाराज हे पावसाळ्यातील सुमारे चार महिने अंधव्रत आणि मौनव्रत धारण करीत असत. ते नित्यनियमाने पार्थिव लिंगाची पूजा करत असत. त्यांचा शिष्य रोज काळ्या मातीचे शिवलिंग तयार करून देई. एक दिवस सतत कोसळणाऱ्या पावसामुळे त्या शिष्याला लिंग तयार करण्यास अडचण येऊ लागली. तेव्हा त्याने पालत्या वाटीवर मातीचा लेप करून ते पार्थिव लिंग तयार करून चांगदेवांकडे पूजेसाठी दिले. चांगदेव त्या लिंगाची पूजा करण्यास गेले असता ते लिंग काही केल्या जागचे हालेना. तेव्हा त्यांनी येथेच त्याची स्थापना करून येथे त्याभोवती छोटेसे देऊळ बांधले. त्यानंतर हे मंदिर चांगावटेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. चांगावटेश्वर मंदिर अनेक ऐतिहासिक गोष्टींशी निगडीत आहे. संत नामदेवांनी रचलेल्या सोपानदेवांच्या समाधीच्या अभंगाच्या वर्णनामध्ये या चांगावटेश्वर मंदिराचा उल्लेख येतो. पेशवाईतील सरदार सखाराम बापू बोकील हे सासवडमध्ये वास्तव्यास असताना नित्यनियमाने येथे दर्शनास येत होते. इसवी सन सतराशे मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार सरदार आबासाहेब पुरंदरे यांनी केला.
सध्या या मंदिराचा मालकी हक्क सरदार राघवेंद्र सदाशिव पुरंदरे यांच्याकडे आहे. अनेक ऐतिहासिक चित्रपट तसेच मालिकांचे चित्रीकरण या मंदिराच्या परिसरात झालेले आहे. कळस ते पाया वास्तुकलेचा अद्भुत नमुना आहे. हे मंदिर अप्रतिम वास्तुकलेचा अतिशय उत्कृष्ट असा नमुना आहे. यादव काळामध्ये कऱ्हा नदी काठी अनेक शिवमंदिरांचे निर्माण करण्यात आले. या मंदिराचे निर्माण त्याच काळात झालेले असावे. सासवडपासून अतिशय नजीक असलेल्या या मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.